Welcome to Neeti Katha Kids.
उंच जुन्या मनोऱ्याला एकटे वाटत होते. तो रोज खाली शहराकडे पाहत राही, पण कोणीही त्याला जवळून भेटायला येत नव्हते.
एके दिवशी एका लहान चिमणीने मनोऱ्याच्या खिडकीत घरटे बांधले. चिमणीचा चिवचिवाट मनोऱ्याला नवीन वाटला.
मनोऱ्याला चिमणीशी बोलावेसे वाटले, पण त्याला बोलता येत नव्हते. फक्त घंटेचा आवाज काढता येत होता. त्यामुळे चिमणी घाबरून उडून गेली.
मनोऱ्याने पुन्हा प्रयत्न केला, पण त्याच्या मोठ्या आवाजाने फक्त इतर पक्षीही दूर पळाले आणि त्याला अजूनच एकटे वाटले.
एक वादळ आले आणि जोरदार वाऱ्याने चिमणीचे घरटे उडून जाण्याची भीती होती. मनोऱ्याला तिला मदत करायची होती, पण त्याला काय करावे हे कळेनासे झाले.
अचानक मनोऱ्याला आठवले की त्याचा आवाज जरी मोठा असला तरी तो हळूच टिक टॉक असा शांत आवाजही करू शकतो. त्याला समजले, कधीकधी हळू बोलणे चांगले असते. मनोऱ्याने हळूवार टिक टॉक आवाज करून चिमणीला बोलावले. चिमणी घाबरली नाही आणि हळूच परत येऊन घरट्याला धरून राहिली.
चिमणी आणि मनोरा मित्र बनले. चिमणीच्या सोबतीने मनोराला आता कधीच एकटे वाटत नव्हते. जोडणीमुळे दुःख नाहीसे होते.
Like, share, and subscribe for more stories.